हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा खूप विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर आपली जी मराठी विद्यार्थी आहेत, आता तुम्हाला लाईनच दिसत असेल की मराठा विद्यार्थी EWS मध्ये पोलीस भरतीचा फॉर्म भरता येईल का? तर आजच्या सिच्युएशन मध्ये तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरता येणार नाही. आता काय येणार नाही, EWS नक्की आहे काय आणि तो का दिला जातो, कुणाला दिला जातो, या संबंधी सर्व मुद्दे मी क्लिअर करतोय. ठीक आहे, त्यामुळे कोणीही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत त्याचं उत्तर तुम्हाला भेटेल. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा पण आहे की सर आमच्या तहसीलमध्ये आम्हाला SCBC काढून देत नाही, मग काय करावं? तर वेट करा, ते तुम्हाला भेटेल SCBC. पण कुठल्याही मराठा जे मराठामध्ये जे पोरं आहेत, विद्यार्थी आहेत, मुलं मुली आहेत, त्यांनी EWS मध्ये फॉर्म टाकू नका. आता कारण काय, EWS म्हणजे नक्की आहे काय? बघा, EWS आरक्षण कुणाला आहे, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे घटक आहेत त्यांच्यासाठी हा आरक्षण आहे. हा आरक्षण कुणाला भेटला जातो आणि का दिला जातो ते आपल्याला बघायचं आहे, बरोबर आहे. आता पुढे बघा, महत्वाचा मुद्दा, 2019 मध्ये मोदी सरकारने एक घटना दुरुस्ती केली आणि त्यानुसार महाराष्ट्रामध्ये नाही संपूर्ण केंद्रामध्ये काय केलं की 10% आरक्षण दिलं. आता हे 10% आरक्षण कुणासाठी दिलं याचीही चर्चा आपल्याला करायची आहे, बरोबर. हे 10% आरक्षण दिलं होतं त्यांनी. बघा, 10% आरक्षण कोणासाठी असणार आहे? मराठा विद्यार्थ्यांना असणार आहे का आजच्या सिच्युएशनला? कालचं नाही बोलत, आज असणार आहे का? तर आज नसणार आहे. का नसणार आहे त्याचं कारण सांगतो. बघा, शिक्षण व नोकरीमध्ये त्यांनी 10% आरक्षण दिलं, शिक्षण व नोकरीमध्ये. पण हे कुणाला लागू होणार नाही? SC, ST, OBC या लोकांना ते 10% आरक्षण लागू होणार नाही. का लागू होणार नाही? त्याचं कारण एवढं आहे की त्यांना ऑलरेडी आरक्षण दिलेलं आहे. काय हा महत्वाचा मुद्दा आहे, त्यांना ऑलरेडी आरक्षण दिलेले आहे. आता भरपूर मुलांनी मला फोन केले, मेसेज केले की सर असं कोणतेही GR नाही की मराठ्यांनी ओपन EWS मधून फॉर्म भरू नये, पण त्याचे निकष आहेत ना, ते निकष तुम्हाला माहित नाहीयेत. आता बघा, EWS निकष काय आहे? ज्याचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असते त्याला EWS दिला जातो. आणि पुढचा हा महत्वाचा मुद्दा आहे की इतर कोणत्याही प्रकारचं त्यांना आरक्षण नसावं, त्यांनाच EWS. पण आता मुद्दा काय झाला की राज्य सरकारने मराठा ओपन मध्ये जी पोरं आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी SCBC मधून 10% आरक्षण दिलं, बरोबर आहे. मग 10% आरक्षण आपल्याला ऑलरेडी राज्य सरकारने दिलेले आहे, पण ते आरक्षण दिल्यामुळं आपल्याला EWS मध्ये जाता येणार नाहीये. जर आपल्याला ते आरक्षण दिलं नसतं तर आपण EWS मधून फॉर्म भरू शकलो असतो. हा महत्वाचा मुद्दा आहे आणि हा पोरांच्या लक्षात. हे एक वाक्य आहे, ठीक आहे, वार्षिक उत्पन्न आपलं 8 लाखापेक्षा ज्यांचं कमी आहे त्यांनी EWS काढून घेतला. पण आता हा जो मुद्दा आहे की इतर कोणत्याही प्रकारचं त्यांना आरक्षण नसावं, तर आपल्याला आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे मराठा मुलं जी आहेत त्यांना आरक्षण EWS मधून नाही SCBC मधून दिलेले 10%, म्हणून आपण EWS मध्ये बसत नाही. तर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरत असाल तर तुम्ही भरू नका, पुढे जाऊन तुम्हाला अडचण होईल.
येणाऱ्या काही आता फॉर्म भरायची तारीख 31 तारखेपर्यंत आहे, तारीख वाढू शकते, थोडे दिवस वेट करा, पण EWS मधून फॉर्म भरू नका, ही माझी तुमची हात जोडून विनंती आहे. बाकी तुमची निर्णय आहे, कारण तुम्ही जर फॉर्म टाकला पुढे जाऊन परत तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम होईल. राज्य सरकारने जर हे आरक्षण आपल्याला SCBC मधून आहे ते जर कॅन्सल केलं तर आपण EWS मधून भरू शकतो. हा एकच महत्वाचा मुद्दा आहे. आता SC ST OBC यांना का भरता येणार नाही, EWS का भेटणार नाही, कारण त्यांना ऑलरेडी आरक्षण दिले. मग तसंच आपण पण यांच्या इकडेच आलो की आपल्याला ऑलरेडी 10% दिलेलं आहे, मग आपण EWS मध्ये जाणार नाही. चालेल, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि अजून तुमचे काही प्रश्न असेल तर ते कमेंटमध्ये सांगा. वंदे मातरम.